नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. केस गळतायत, केसांची वाढ पण होत नाहीये, काळजी करू नका. हे बेस्ट होमिओपॅथी प्रॉडक्ट आहे तुमच्यासाठी. बॅक्सनचा हेअर रिवायवर स्प्रे तुम्ही बघू शकत असाल इथे. याची किंमत आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. हे तुम्हाला कोणत्याही होमिओपॅथी फार्मसीमध्ये मिळेल किंवा तुमच्या इथे नसेल तर तुम्ही माझ्याकडून सुद्धा ऑर्डर करू शकता आणि सगळं डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर याची स्पेशालिटी काय, तर होमिओपॅथी औषधं यामध्ये आहेत, जसं अर्निका आणि कॅन्थॅरिस सारखी औषधं आहेत जी हेअरफॉल कमी करतात, स्कॅल्पचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं ठेवायला मदत करतात. रोजमेरी आहे की ज्यामुळे हेअर ग्रोथ व्हायला मदत होते आणि जॅबोरंडी आहे ज्यामुळे प्रीमॅच्युअर ग्रेइंग म्हणजेच लहान वयामध्ये केस पांढरे होण्याची समस्या असते त्यावर एक उत्तम पर्याय आहे. कोणत्याही एज ग्रुपमध्ये तुम्ही वापरू शकता, अतिशय सेफ आहे आणि एक महिना नक्की वापरून मला याचे रिझल्ट सांगा. ऑर्डरसाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे.